मुंबईची वाढती लोकसंख्या पाहता वाहतूक कोंडी आणि प्रदूषणाला आळा घालण्याच्या उद्देशाने शनिवारी मेट्रो प्रकल्पाच्या उद्घाटन होत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दहा ऑक्टोबर रोजी मुंबई मेट्रो प्रकल्पाच्या तीन मार्गांचे उद्घाटन होत आहे हे मुंबईचं ऑफिसच्या वेळेतलं दैनंदिन दृश्य आहे पण आता तुमचं आरामदायी आणि सुरक्षित प्रवासाचं स्वप्न अवघ्या काही मिनिटांमध्ये पूर्ण होणार आहे अरे ते बी केसी हा एक तासांचा तुमचा प्रवास अवघ्या बावीस मिनिटात पूर्ण होईल कारण या मार्गावर वीआरई मेट्रो तुमच्या सेवेत तयार आहे मोदी आणि देवाभाऊंच्या डबल इंजिन सरकारच्या वेगवान निर्णयाने मुंबईकरांचा प्रवास आल्हाददायक होणार आहे यातील पहिला टप्पा बारा पूर्णांक चव्वेचाळीस किलीचा असून तर साडेसहा मिनिटांनी मेट्रो ट्रेनची सुविधा असेल या मेट्रो प्रवासासाठी प्रवाशांना फक्त दहा ते पन्नास रुपये मोजावे लागणार आहे यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे याचा पावसावर कसलाही परिणाम होणार नाही मेट्रो वन आणि मेट्रो सेव्हनच्या कनेक्टिव्हिटीमुळे प्रवाशांचा प्रवास सुकर होणार आहे माहितीच्या काळात मुंबई घडत सुपरफास्ट